आज आपल्या महाराष्ट्रातलं, खानदेशातील आणि विश्वातील एक मंदिर, एकमेव मंदिराच्या ठिकाणी भगवान अश्विन कुमार सूर्यपुत्र यांच्या या पवित्र जागेवर शिरपूर येथील संपूर्ण महान दाते या ठिकाणी आलेले आहेत. आपल्या या पवित्र मंदिराच्या जागेवरती एक साधनाची कुटिया या ठिकाणी बनवण्यात येत आहे. या कुटियासाठी मदत करण्यासाठी, या धर्माच्या कार्यासाठी ज्या ठिकाणी साधना होत असते त्या ठिकाणी भगवंत येत असतात. म्हणून या ठिकाणी आमचे शिरपूर येथील नगरसेवक आदरणीय राजेंद्रजी राजपूत तसेच भगवानदादा माळी, बांबरे नाना आणि नाना माळी या ठिकाणी आलेले आहेत. आणि या सर्व महान विभूतींच्या माध्यमातून ज्यांच्या प्रीत्यात या ठिकाणी कुटियासाठी अण्णासाहेबांनी 11,000 या ठिकाणी सांगितलेले आहेत. वैकुंठवासी नगरसेवक आबासाहेब चंदनजी राजपूत यांच्या जयंतीनिमित्ताने, म्हणजे आज त्यांचा जन्मदिवस होता, पण आज आपल्या या पवित्र शिरपूर नगरीतून भगवंताने अशा महान व्यक्तीला हिरावून नेलेलं आहे. त्यांची उणीव कधीच भरून निघणार नाही असे महान व्यक्तिमत्व चंदन आबांच्या प्रित्यात या ठिकाणी राजू अण्णासाहेबांनी या ठिकाणी 11,000 रुपये या महान कुटियासाठी दिलेले आहे. मी अण्णासाहेबांचं तसेच संपूर्ण त्यांचे आलेल्या मित्रमंडळींचं आणि या ठिकाणी अष्टभुजा टूर आणि ट्रॅव्हल्स, नवसाचा मारुती, भगतसिंग मित्रमंडळ व नेताजी ग्रुप आणि चंदन आबांचा संपूर्ण परिवार, मित्र परिवार या ठिकाणी आलेला आहे. मी या ठिकाणी आमच्या भगवान अश्विन कुमाराच्या या पवित्र स्थानावरून मी भागवताचार्य देवीदास महाराज वैकुंठवासी चंदन आबांना सद्गती मिळो, अण्णासाहेबांना या ठिकाणी उदंड आयुष्य प्रदान हो, त्यांना आरोग्य प्राप्त हो, बांबरे नानांना उदंड आयुष्य प्रदान हो, नाना माळींना उदंड आयुष्य प्रदान हो, त्याच्यानंतर आमच्या भगवान दादांना उदंड आयुष्य प्रदान हो. मी आणि तसेच नवसाचा मारुती ट्रस्ट तसेच मित्रमंडळ या सर्वांचं मी मनापासून आभार, भगतसिंग मित्रमंडळाचं मनापासून आभार, या शिरपूर येथील सर्व महान विभूतींचं मनापासून आभार. खऱ्या अर्थाने शिरपूर तालुक्याच्या सर्वात मोठी या मंदिरामध्ये भर मिळत आहे, या मंदिरामध्ये साथ मिळत आहे. तसं हिंदू धर्माच्या मायबापांना हात जोडून विनंती करतो, अण्णासाहेबांनी त्यांच्या टीमने अष्टभुजा टूर आणि ट्रॅव्हल्सच्या माध्यमातून आपल्याला जी मदत केलेली आहे, मी त्यांचं मनापासून शतशत प्रणाम. असाच या ठिकाणी धर्माचं कार्य पुढे चालू ठेवा. अण्णासाहेबांनी शब्द दिलेला आहे आणि अण्णासाहेब म्हणतात हे तर छोटंसं कार्य आहे, याच्यापुढे आम्ही मोठं कार्य करू. शिरपूरमधून सगळ्यात जास्त शिरपूरचं संगमनेरी दगडावर नावं राहतील असं अण्णासाहेबांनी सांगितलेलं आहे आणि खरोखर शिरपूरचं खूप मोठं साथ मिळत आहेत. मी शिरपूरवासियांचं मनापासून आभार, खानदेशवासियांचं, महाराष्ट्रवासियांचं मनापासून आभार. बोला गोपाल कृष्ण भगवान की, रोग भंजन भगवान अश्विन कुमार की, छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर महाराणा प्रतापजी महाराज की, हर हर
महादेव.